हे जो व्हिडिओ मध्ये तोंड असं मग सगळं दिसतं का नाही? काय केलं त्या मोबाईलला काय माहिती नाही.
जसं आहे तसं दिसतं ते.
अगं जसं आहे तसं नाही, मग सगळं दिसतंय.
मग सांग.
फार पांढरं पांढरं केलंय सगळं, तो नाही असलं माझं तोंड पांढरं. ते घड्याळ बंद आहे. अवॉइड करा, ती अवॉइड आहे. ती निदान निदान 15 दिवसाला तर त्याला एक सेल लागते, महिन्यात ते 2 सेलला खातं. आणि ते पण टायमिंगवर खातं, त्याला बी टायमिंगवर खायला असतं, फक्त मला नसतं.
ब्रँड ब्रँड
आणि आमच्या ती ही ही
काय
आज काकू मावशींनी आणि मम्मीने ठरवलंय उपाशीच मारायचंय.
काय नाही.
हिला हिला ना हिला फक्त सकाळ टोमॅटो चिरायला ठेवली. अशी एक टोमॅटो चिरते,
आज संडे, संडे, आज सुट्टी आहे आम्हाला दोघीला पण.
सुट्टीचा दिवस आहे म्हणून.
अशी एक टोमॅटो चिरती तवर एक खाती, तवर एक चिरती. सकाळ ते नुसतं टोमॅटो चिरती.
मी आणि ताईने ठरवलंय असं काहीच करायचं नाही, काय खायचं बी नाही. रविवार आहे आज आम्हाला सुट्टी, महिला दिन आम्ही आज साजरा करतो.
ए अरे कधी व्यस्त होय?
8 मार्चला झालाय, पण आम्हाला त्यात वेळ नव्हता म्हणून आज साजरा
हा, आम्हाला वेळ नव्हता त्या
काय म्हणता काकू?
करतो.
दिवशी, आम्ही बिझी होतो.
म्हणून आज आता सगळ्यांना सुट्टी,
निवांत.
हा,
जेवणाला पण सुट्टी.
अरे असं नका करू, आज मला कॉलेजला जाऊन बी काय खायला यायचं नाही.
उशिरा जेवण, उशिरा जेवण.
आज सकाळ सकाळ पाहुणे आले होते आमच्या घरी.
असं असं कोरडी मटकी कांदा कांदा खायचे दिवस आले.
हो का? कांदा चिरलाय, टोमॅटो चिरलाय, कोथमीर चिरली, लसूण टिचती या.
हो का
पाहुणा आलं तर मैत्रिणींना अगं हिचं काय, हिला काय काम आहे तेव्हा हे मोकळीच असते.
हो का हो का मटकीन कांदा खाल्ला तर टोमॅटो लसूण थोडीशी कोथिंबीर आणि कणिक खाते.
ताईला म्हणलं आपण दोघीच आता करू चपाती आणि भाजी आणि खाऊ, सगळी गेली कामं.
हो का तर कांदा कोथिंबीर काय म्हणते त्याला, मटकी खाल्ली, थोडं टोमॅटो खाते, लसूण थोडी कोथिंबीर खाते, म्हणजे कशी भाजी होईल पोटात.
थोडं पाणी पी.
आणि थोडं पाणी पिते. आगने आपलं होतं पोटात तयार, त्यामुळे नाही काय.
नानी तुम कहा गई?
नानी तुम्ही नाही तर फार असं मला कोरड्या मटकीवर हे जे आणले ह्यांनी, तुम्ही पटकन या.
नानी तुम्ही लवकर या. नानी परवा दिवशी गेले ते त्या.
नानी आज येतील.
आज नानी अशी येणार आणि उद्याच्याला तर नानी इथं. हा,
नानीचा भरोसा नाही, नानी येत आहेत तिकडून येतात गाठ गेल्या.
मी येते ते सांगाय मला मी आली म्हणून.
येतील ना.
नानी तुम्ही या बाबा पटकीने.
तुम्ही परत माणसांना आका नाणी दाखवी ना, नाणी कुठे गेली? नाणी गेलेत गावात, लिकीच्या घरी गेलेत. ताई बी आज ताईचं बी आज होतं बरं का, रजा होती ताईची बी आज. पण ताईचं कसं झालं माहितीये का, ताईला म्हणलं मग दुपारपर्यंत या, परत ना घरची त्यांच्या घरीच राहील नाहीत बालक. मग ताई मला येते इरबड. आणि त्यामध्ये आज पाहुणं सकाळ सकाळी यायचं होतं, पळापळी बाया उठल्यापासून.
हात दुखतो बाबा हे व्हिडिओ काढून.
दिवसभर पळापळी सकाळ सकाळ.
द्या र खायला द्या, वाऱ्याने उडून जाईन मी.
सकाळ सकाळ चपात्या भारी येतात का नाही त्या ह्याच्या?
ते काकूंचं झालं, ही आणखी ना हीच करते, ही भाजीच करते सकाळ धरून.
झालं 2 मिनिटात तुम्हाला जेवाय सगळ्यांना.
तुझ्या पुरतं लगेच होते पटापटा.
कोरडी चपाती खा.
दिलं.
त्याला हे आहे का टोमॅटो?
नवी मिरची पावडर केलेली आणतो.
काय
नवी मिरची पावडर घ्या बरं का मैत्रिणींनो, असली खतरनाक मिरची मागावते ना मी आता.
लय खतरनाक
लाल भडक.
लाल भडकच आहे.
एक्सपिरियन्स आहे.
मी आता आणते, थांबा. नवी त्यांनी मिरची पावडर करून ते भरलीत ना, त्याची मला नवी मिरची पावडरच मागावते.
लाल भडकच मिरची पावडर झाली.
बरं चालू द्यायचं, मला काम आहे, बाय बाय.
थांबा, आता तात्पुरती आताच्या पुरती आणते.
ते आता मी मटकीची भाजीची रेसिपी सांगते बरं का तुम्हाला. आधी असं मांडी घालून खाली बसायचं.
आधी मोहरी टाकायची, मग जिरी पावडर टाकायची, मग लसूण टाकायचा, मग काय टाकायचं, लसूण का लसूण झाल्यावर कांदा ना.
कांदा.
आता काय घरी नाही रेसिपी शिकवती तू.
करपून जाईल
आणि काय टाकायचं, आणि काय टाकायचं?
करपून जाईल.
प्लीज तसं नाही म्हणायचं. लसूण लाल व्हायला लागला, त्याचा वास यायला लागला की लगेच कांदा टाकायचा. असं उन्हाळ्यात काय खाऊच वाटत नाही जीवाला. काल तर घासच फिरायचं माझं, दोन भाज्या केलं तरी घास फिरत होतं काल माझं, खरोखर सांगते.
चटपटीत खाऊ वाटतंय काहीतरी.
चटपटीत नाही पण असं जीवाला बरं लागन असं खावा वाटतंय.
हा.
जीवाला नाही बरं लागलं की काय करायचं. ए लांबू, आता ही थांबा, मी कांदा परतून घेते तवर तुम्ही बसा गडीभर सगळी जण. चाललाय की
धना पावडर आणि हळद टाकली.
झालाय स्वयंपाक. कुठे गेलता? कुठं नाही, घरीच आहे. होय. ही अवधीच पाहुणा आलं होतं पुण्याची, त्याच्यामुळे ते काय झालं, उशीरच झाला स्वयंपाकाला बी आज.
अगं त्यांना सांग की काय करायचंय.
काय नाही हो का, धना पावडर टाकली, हळद टाकली, थोडी मिरची पावडर टाकली आणि हो का ही मसाला टाकायचा आता. कुठे गेला मसाला?
किती?
ही मी 2 चमचे टाकते हो का, एवढा लागतो आम्हाला, 2 चमचे टाकायचा.
नंतर गॅस कमी करायचा.
आणि तेल आहे ना, कांदा परतताना कमी टाकलं होतं, ते थोडंसं तेल टाकायचं.
मंगलावर आहे. ताई मसाला घालाय घेऊन या की आहो दीदीला सांगून. आणि खोबरं बी द्या. असं काहीतरी आता होईल, म्हणून मी आता स्टॉप करते.
मला काय करायचंय लगेच?
म्हणलं डाळ आणली का? मी तर नेहमी बसले, मी म्हणलं डाळ आणली का नाही म्हणलं.
नाही आणली की सकाळी जाऊन आणली, सकाळीच दळली.
मग मला देखील का नाही लावलं बरोबर? मी बसली बाहेर का
अव आमचं कुत्रं हाला आता सांग, अजून भाकरी नाही करत.
हो का, मी काय करते?
पाहुणा आताच गेलं ते इथं. हा सगळ्या व्हिडिओ बंद झाला असेल त्याच्यात.
नाही चालत.
हा हा
काय होते मी म्हणलं हाय का नाही म्हणून मग मी काय निघलाय बावल्या
डाळ आणली जाऊन पुण्याचं साहेब ते आलती,
सकाळी आलते पाच 10.
आणि मग होती ती बावल्या ती गडबड बसली बोलत.
7-8 माणसं आलती सकाळी.
मग आता एक तर बोलावलं चेक यायला.
मग बोलत बसलो तर त्या म्हणल्या जायचं कामाला. म्हणलं काय माहिती आता अजून नाही ते काय नसतं.
नाही, सकाळी तर आणली तर परत ती पाहुण्यांना.
आणली डाळ जाऊन 9:30 वाजता गावातनं.
हा. होय.
हा, आणि आकांनी बी वाढवून बसले होते. मग आता मग त्या लवकरच आणते, पण काय करू मी तरी.
तुम्हाला मिरची थोडंसं घेतली थोडंसं दोन
हा हा, कोथिंबीर लई टाकायची उन्हाळ्यात चवला.
हो.
आणि लय कोथमीर नसलं मग काय करायचं?
आहे तेवढी तरी टाकायची.
धना पावडर टाकायची लई.
लय धना पावडर टाकायची.
धना पावडर.
किती छान झालं बघा बघा बघा. कसलं लागल दीदी आमची दीदी लुचू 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 खाईन आता.
लय छान सांगते त्यांना.
अशी लुचू लुचू खाईन का नाही?
हा, आता ह्यांच्या ज्या आयांना पोरी आहेत ना त्यांनी बी म्हणा त्यांची तिथे लुसू लुसू खाती, आता तुम्ही लुसू लुसू खा.
लुचू लुचू खायचं. बाई, अशी चपाती घ्यायची आणि असं तेल बिल मस्त लावलेलं चपातीला ह्याला की लचा लचा खायचं आहे, म्हणजे लुचू लुचू खायचं. लचा लचा म्हणल्यावर लय घाण वाटतं, लुचू लुचू म्हणल्यावर लय छान वाटतं. आता कटाळ्याला कटाळ्या म्हणल्यावर वाईट वाटतं.
मग कटाळू म्हणता का तुम्ही?
कटाळू म्हणलं की मग लय त्याला भारी वाटतं. पाणी प्यायचं ना रोज.
अगं बाई,
सगळे हाणून लावते ती, दगडाने हाणते ती. तेव्हा मी तुम्हाला सांगते, सगळ्यांना हाणून लावते ती म्हणून सगळ्यांना मारतो. आणि माझ्या घरी आला का नाही मला नाही मारत. मी त्याला बादली भरून ठेवली तरी माझ्या अंगावर धावत नाही. आणि दुसऱ्याच्या घरी आहे का लांब फसके हाणतो. आणि तिथं आणि माझ्या घरी आला आणि कुणी हाणायला लागलं ना त्याला माहिती ही आकाचं घर आहे, तिथं दुसऱ्याचं चालत नाही.
मारते त्याला दगडाने.
तेव्हा मी जे अंगावर धावतो का नाही घरी पळून लावतो. निघा म्हणतो इथला.
इकडे येतोय रोज.
रोज येतो गावात.
इकडे येतो पण तिथं दुसऱ्यांनी यायचं नाही कुण्या येला का त्याचा आहे.
उन्हात रोज येतो.
कोणाचं रोज
गावात ना?
नाही तर जाय आता इथं एक आहे ना.
इथं एक आहे की आपल्याला स्पेशल सोडला या.
बाउंड्री आहे.
अयो, मला तर आजच कळतंय.
तू असतील जरी सकाळचं लवकर निघून शाळेत.
आज रोज येतो तो दुपारी. आज येईल बघ तो
आज मला मम्मी इंट्रोड्यूस करून दे त्याच्याबरोबर.
हा.
पहिलं म्हातारी माणसं अशी ठेवायची बघा, सारं कामाला जायचं असायचं.
हा, गडबड.
काय तुला कुठं जायचंय? वर ठेवते सगळं.
अगं इथं काय ताईला पालथा घालत जाऊ.
ठेवायचंय ठेवायचंय ते सगळं वर ठेवायचं.
ही धना पावडर संपली होती ना, त्याच्यामुळे मी फोडली.
बरं, त्यात काय करायचं आता सांग पटकीने.
आता पाणी ओतायचं, ज्याला सुक खायचंय त्याने परतून घ्यायचं आणि ज्याला नाही खायचं त्याने पाणी ओतायचं. म्हणजे थोडंसं ओतायचं अंगापुरतं, हो का. आणि थोडा शेंगदाण्याचा कूट टाकायचा, हो गया.
शिजाय
हो गया.
थांबा तुम्हाला पाणी बी दाखवतो.
शिजायपुरते थोडस होत आहे.
थोडंसं ओतायचं. आता कोण तात्या दिदी मी गाणा तर गेला सासरवाडीला.
गाणाच आहे गाणं. उरक लवकर.
हो का? असं पाणी वाटायचं हो गया.
हो गया.
शेंगदाण्याचा कूट टाकू का?
मग काय
त्याशिवाय चवच नाही लागत.
पण लय नको टाकवा, ते खाऊ वाटत नाही.
थोडा टाकायचा, चवीपुरता.
पाणी बघा किती होतं टाका. बस का?
तिघांना बस.
एकच नंबर.
लाल भडक.
हो का? तरी आली की
मिरची पावडरने छान छान तरी येते ती तुमच्या.
मिरची पावडर ही ना, हे नाही, धना पावडर भाजी मिळून येते.
आणि चव लागते ना.
ओके, आता उकळी येऊन द्यायची आणि झालं.
त्याने तेल लावा येत नाही ना. मैत्रिणींना झाली हो का भाजी मटकीची, कसली छान केली. अजून तिला आटवायची, पण तिथं पोटातलं फार सगळं पाणी आटून गेलं जाते त्यांच्यात.
भूक लागली.
भूक लागली असेल, उशीर झालाय लय. शेंगदाण्याचे लाडू केलेले होते, त्यातले शिल्लक राहिले, ते असं सगळ्यांना वाटून टाकते मी. आणि माझं बाळ तर झोपून झोपून खातोय. बाळा एवढी राहिलेली खाचीन का? हो का? तेवढीच राहिली आता. त्यांनी ताईच्या हातची एक चपाती खाल्ली.
खाल्ली खाल्ली, भूक लागली होती त्याला.
हां, आता तात्यांना जेवाय देते, मग आम्ही जेवणार मस्तपैकी. तर आता हिला करू का हो बंद?
हो, आता काय शिजलं.
मरू दे बाळ माझं ग. हो का? ऐ जान, चला. हा जान, काय र दूध बी तात्या देतात की आणून कधी कधी त्याला. मटकीची भाजी केली आणि चपात्या तात्या. इकडं खारका वाळाय घातल्या त्या, बघू शकता ही. आणि इकडं ही काल केलेले सांडगे सगळे इकडं ही दिसतात आहेत का. आणि आम्ही ना इथंच वरच वाळाय टाकतो. आता लय पाला आणि हिन पडतो उन्हाचा. हे अजून मला वाळाय घालायचं इथं. आज लय गडबड झाली. ही पण दिसतात का इथं बी? किती मस्त सांडगं केलेत बघा. आणि तिकडं हळकुंड आणि ती मिरच्या टाकल्यात वाळायला. आज परत मिरची द्यायची या मिरची पावडरला. आणि हिथं आकांती करतात इथं.
आणि मिरची पावडर ते दिची.
ती निम्मी संपली की वाखा निम्मी आज आलेली परत भरावं लागन. हा संपून गेली.
होय.
मिरची पावडर लागते अहो, 4-5 दिवसांनी मिरची आणावं लागते मला. परत 40-42 किलोचा कट्टा आणावं लागेल.
आणि आता 2-3 रोज नाही.
हा, तुम्ही 2 दिवसांनी या की तवर येते मिरची. नानू आले का आबा? नाणे आले?
कुठं मरली काय मला माहीत.
आले नाही ना? नाही ना आले.
आणि मी कुठं, मी दुसऱ्यात गावले तर सगळी इथं गपच फोन लाव मग पुरीला म्हणलं.
कुठल्या पुरीला?
गपच सांग घरी मला.
नाही देणार आता, मला खवाळलाय.
नको देऊ.
नाही देणार, नाही देणार आता, खवाळल्यावर नाही देत. मला कुचकं बोललं की आपल्याकडे नसतं.
मग अजून दिदीला काय म्हणलं होतं?
कधी कधी अशा गोष्टींचा बी सामना करावा लागतो मैत्रिणींना. कधी कधी आपली माणसं खवाळल्या ऐकून बी घ्यावं लागतं. आणि मग खवाळलं की मला कोणी बोललं की मी कोणाचं ऐकून बी घेत नाही कधीच. आबाचं बी नाही ऐकून घेत आणि कोणाचंच नाही घेत ऐकून. होय दिदा?
भाजी कर, खाऊ दे, भूक लागली.
आधी व्हिडिओ डिलीट, व्हिडिओ कट केला, मग आबाला झापलं.
एक वाजता स्वयंपाक नाही.
तुम्हाला सांगते आता व्हिडिओमध्ये कसं झापायचं म्हणून आबाला आधी घर झापलं आणि मग आबाला झापल्यावर आता परत व्हिडिओ काढायला सुरुवात केली. असं एकंदरीत बाय सगळ्यांना. हे पापडच लय निबार इथं,
काय
गाणा बी नाही खात, लय जाड आहेत.
नाही.
आता रम्मामाला दिली की ऑर्डर म्या, रम्मामाकडलं चांगलं असतं पातळ.
आणि कोणाकडून?
ही बकुळाबाईने दिलं तर तिला म्हणलं तू नको बाया करू. ती बकुळाने कोणाकडून तरी घेतलं होतं आणि दिलं तर तिला म्हणलं ती नाही चालणार, नको. उन्हाळ्याचं असं मैत्रिणींना काय बी खाऊ वाटतं, चुनू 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 चुनू. दिदे ही लाडू आहे पण लाडू नाही मी खात. ताई तुम्ही खा की एखादा, धरा धरा एक खा.
जेवताना.
काय तुम्ही नाही खात जेवताना बी. आता हे मिठाचं कसं करायचं ग मैत्रिणी? थांबा एक मिनिट. आज रविवार आहे हो का. आता हे व्हिडिओ कधी येतोय मला माहीत नाही, पण माझं ना लय उगिनी गिनी रविवारचं खाते मी. हे असं तर नाही रोज, मरू दे तिकडं.
निवांत. पोरांची शाळा नसती काय नसती.
सकाळचं डबन हिन लय कार असतो रोज. आणि हे का हे सांगता ही लसणाची चटणी, हे असं खायचं मस्तपैकी. आता बाहेर बसते आकापाशी ह्यांच्यापाशी जाऊन छानपैकी तांब्या भरून घेते. ताईंना जेवा म्हणलं ते म्हणतात मला नाही भूक, ते जेवून आले ते. त्या कटाळा आला होय, आला. चला जेवायला. आधी पोटोबा आणि मग इटोबा. नाही देवपूजा केली एक ताई साहेब म्हणले आका तुझं काय आहे तिकडे ठोस जा, पण आधी देवपूजा करत जा हो का. आका जेवायचं, ताई जेवायचं.
जेवा जेवा, आम्ही भूक लागल्या.
जेव बाय आम्ही.
हा
जेवा.
आम्ही भूक लागली होती.
आम्ही भूक लागल्या जेवून आलोय.
खाल्ली मी दोन चार घास भाकर तशी.
आताच खाऊन बसायचं हिरवळ.
अगं बाया बाया बाया, मटकी केली मटकी.
हा.
पापड नाही नाही चावत तात्यांना नाही दिलं. तात्या तर म्हणतात ती दाडातच बसतं जाऊन. निबार ना लय.
हा.
आता पातळ मामाकडून घेतलं का नाही? मामाला मी दोन
कालचं लय लग्नातलं लय भारी होतं मला पापड.
नाही राम मामाला मी 2 किलोची ऑर्डर दिली पापडाची. 2-3 दिवसांनी देतो म्हणलं, मग दाखवून तुम्हाला.
हा.
राम मामाकडलं पातळ असतं तर ही लय निबारडक हो का.
हम्म. ती कोणाची?
पण आता ही बळच संपवायच्या इथं. ही अश्विनीला ती तिथं एक जण कोणतरी बनवत होते, ती तिला मागितलं होतं, पण ही नाही शहाणावं.
एक एकच तुकडा द्या मला बारका.
बघा की तुम्ही हो का, लय निबार आहे.
हम्म. बस.
धरा का.
हम्म. हरभऱ्याच्या डाळीचं इतका काय.
काय माहिती, चवच नाही त्याला. लय निबार.
हम्म.
गणा तर खातच नाही. मग म्हणतो अगं दाडातच जाऊन बसतो.
हम्म. आज कुठं गेला? घरी कुठे गेला?